नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण व्हॅनिला स्पंज केक बनवणार आहोत. अशा पद्धतीने बेसिक स्पंज केक बनवून तुम्ही त्याला आपल्या आवडीप्रमाणे तयार करू शकतात. तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो तुम्ही या केकला देऊ शकतात किंवा क्रीम वापरून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हा केक बनवू शकतात. तुम्हालाही अशा पद्धतीने जाळीदार स्पंज केक बनवायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. केकसाठी सर्व साहित्य आपल्याला कपाच्या मापाने घ्यायचं आहे किंवा तुमच्या घरात जी वाटी असेल तिच्याने घेतलं तरीही चालेल. इथे मी अर्धा कप ताजं दही घेतलं आहे. दही घेताना आपल्याला ते फार जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. अर्धा कप दही मी इथे वाटीमध्ये काढून घेतलं आहे. त्याचप्रमाणे अर्धा कप तेलही घेतलं आहे. तेल घेताना फार जास्त वास असलेलं किंवा स्ट्रॉंग फ्लेवरचं तेल आपल्याला घ्यायचं नाही. इथे मी साधं घरातलं सनफ्लॉवर तेल घेतलेलं आहे. तेलही आपण वाटीमध्ये ओतून घेतलं आहे. आता आपण एक कप पिठी साखर घेणार आहोत. पिठी साखरही आपण वाटीमध्ये ओतून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर नसेल तर साधी साखर मिक्सरमध्ये फिरवून अशा पद्धतीने पिठी साखर तयार करून घ्या. एक कप पूर्ण भरून मी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे दीड कप मैदा घेणार आहोत. इथे एक कप मैदा मी वाटीमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा अर्धा कप मैदा आपण घेतलेला आहे. संपूर्ण मैदा दीड कप झालेला आहे. केक बनवताना सर्व साहित्य आपल्याला मोजून काढून घ्यायचं आहे, म्हणजे केक बनवताना आपल्याला जास्त घाई होणार नाही. एक लहान चमचा भरून इथे मी बेकिंग पावडर घेतला आहे आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. दोघेही आपण एकत्र करून घेतले आहेत. त्याच चमच्याने अर्धा चमचा मी व्हॅनिला इसेन्स घेतला आहे. केकचं सर्व साहित्य मोजून काढल्यानंतर आपल्याला कुकर गरम करायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी कुकरच्या तळाशी मीठ वापरलेलं आहे. हे मीठ आधी वापरलेलं असल्यामुळे त्याचा रंग असा झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये स्टँड ठेवून आपल्याला कुकर गरम करायला ठेवायचा आहे. कुकर गरम करायला ठेवल्यानंतर आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक लावायचा आहे ते तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून केक खाली लागणार नाही. सर्व बाजूंनी आपल्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून मैदा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मैदा पसरवून टाकायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण भांड्याला लागेल असा हा मैदा आपल्याला डस्ट करून घ्यायचा आहे.
तुमच्याकडे जर बटर पेपर असेल घरात तर तुम्ही या ठिकाणी बटर पेपर वापरला तरी चालेल, पण माझ्याकडे बटर पेपर नसल्यामुळे मी अशा पद्धतीने मैद्यानेच याला कोटिंग करून घेतलेलं आहे. त्यामुळे केक खाली बिलकुल लागणार नाही. जास्तीचा मैदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता संपूर्ण साहित्य आपण एकत्र करून घेणार आहोत. एका मोठ्या वाटीमध्ये मी दही टाकून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे. दही आणि पिठी साखर आपल्याला सुरुवातीला एकत्र कालवून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. साखर पूर्णतः दह्यामध्ये विरघळेल यासाठी आपण हे सर्व फेटून घेतलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेलही आपण एक वेळा यामध्ये व्यवस्थित कालवून घेणार आहोत. हा केक आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही घरातील एखाद्या वाटीने हे साहित्य मोजून घेऊ शकतात, मात्र त्याच वाटीने सर्व साहित्य तुम्हाला मोजायचं आहे. आता यामध्ये आपण मैदा टाकून घेणार आहोत. दीड कप मैदा आपण इथे घेतलेला आहे. मैद्यामध्येच आपण खायचा सोडा आणि बेकिंग पावडर दोन्हीही टाकून घेतले आहेत. आता हे आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने गाळल्यामुळे मैदा हलका होतो आणि बेकिंग पावडर व सोडा अगदी सगळीकडे व्यवस्थित कालवला जातो. इथे आपण मैदा गाळून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स टाकणार आहोत, त्यामुळे केकला अगदी मस्त चव येणार आहे. हे संपूर्ण आता आपल्याला हलक्या हाताने कालवून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहायला नकोत अशा पद्धतीने आपल्याला हे कालवायचं आहे. आपला मैदा व्यवस्थित कालवला गेला आहे. यामध्ये आता आपण दूध टाकणार आहोत. पाऊण कप दूध इथे मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. त्यामधलं जितकं लागेल तितकं दूध आपण इथे वापरणार आहोत. दूध एकदम न टाकता आपल्याला जसं लागेल तसं यामध्ये टाकून हे बॅटर व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. दूध घेताना ते फार जास्त थंड नको किंवा गरम दूधही आपल्याला इथे वापरायचं नाही. रूम टेम्परेचरवर असलेलं दूधच आपण इथे वापरायचं आहे. अजून आपण यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. पाऊण कप दूध घेऊन मी ते बाजूला काढलेलं आहे. त्यामधील जितकं दूध आपल्याला यासाठी लागणार आहे तितकं आपण वापरणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला केकचं मिश्रण मिळालेलं आहे.
याहून जास्त दूध आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. अशा पद्धतीने आपलं केकचं बॅटर तयार व्हायला पाहिजे. आपण पुन्हा याला व्यवस्थित कालवून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये ज्या गुठळ्या असतील त्या सर्व मोडल्या जातील. तुम्ही पाहू शकतात अगदी क्रीमी असं हे बॅटर तयार झालं आहे. व्यवस्थित कालवून झाल्यावर आपण हे बॅटर केकच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात की आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी मस्त आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे केकचं बॅटर तयार करायचं आहे. याहून फार जास्त यामध्ये आपल्याला दूध वापरायचं नाही. बाजूला आपण गॅसवर कुकरही गरम करायला ठेवलेला आहे. तुम्हाला जर केक कुकरमध्ये बनवायचा नसेल तर एखाद्या मोठ्या पातेल्यातही तुम्ही हा केक बनवू शकतात. केकचं मिश्रण संपूर्ण टाकलं गेल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे भांडं खाली ठोकून घ्यायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये शिरलेली हवा ही निघून जाईल आणि केक अगदी सगळीकडनं सारखा शिजेल. पाऊण कपमधलं इतकं दूध आपलं उरलेलं आहे ते आपण वापरणार नाहीत. आता आपण कुकर उघडून यामध्ये केकचं भांडं ठेवणार आहोत. कुकरची शिटी आपल्याला काढून घ्यायची आहे. कमी गॅसवर आपल्याला हे साधारण चाळीस मिनटं राहू द्यायचं आहे. चाळीस मिनिटानंतर आपण कुकर उघडून बघूयात. आपला केक अगदी मस्त फुललेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण त्यामध्ये टूथपिक टाकून बघायची आहे. टूथपिकला काहीच लागलेलं नाही, म्हणजे केक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. अगदी कमी गॅसवर मला इथे चाळीस मिनिटं केक बनवायला लागलेले आहेत. मात्र मध्ये आपण एक वेळा केक चेक करून पाहायचा आहे. गार झाल्यावर आपण आता हा केक काढून घेणार आहोत. केक तयार झाल्यानंतर लगेचच आपल्याला त्याला काढायचं नाही, तर जरा वेळ आपल्याला त्याला गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात की केकचा रंग खूप मस्त आलेला आहे आणि केकला छान जाळीही पडलेली आहे. सगळीकडनं व्यवस्थित एकसारखा आपला केक शिजलेला आहे. आता हा केक आपण कापून बघूयात. अगदी मऊ असा हा केक झालेला आहे. सहज तो कापला जातो आहे. पाहूनच आपल्याला कळतो आहे की केक अगदी मऊ झालेला आहे. आपण एक वेळा आतमध्ये बघूयात. अगदी मस्त आतपर्यंत केकला छान जाळी पडलेली आहे.
केकला स्पॉन्जही अगदी व्यवस्थित आलेला आहे. फार जास्त ड्राय हा केक दिसत नाही, तर अगदी मऊ असा झालेला आहे. आपण अशा पद्धतीनेही हा केक कापू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे पीसेस करून खाऊ शकतात. तुम्हाला जर हा स्पंज केक आवडला असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.